श्री स्वामी समर्थ. अखंड मानवी मनाचा शोध घेणे म्हणजे वाऱ्याला मुठीत पकडण्यासारखे आहे. अनेक संत महंतांनी ह्या मनाचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. विश्व व्यापून टाकणाऱ्या ह्या मनाला ह्या मानवी देहात राहायला बिंदू एवढी सुद्धा जागा लागत नाही. विश्व व्यापून पुन्हा दंशागुळे उरणाऱ्या ह्या मनाला रोखणे मानवी अस्तित्वाला अशक्यप्राय होऊ शकते. क्षणोक्षणी उसळी घेणाऱ्या ह्या मनाला काबूत ठेवायचं असेल तर एकच उपाय आहे आणि तो म्हणजे स्वामी समर्थांचा अखंड जप. एकदा का मनाला स्वामींच्या मधुर नामाची सवय झाली की हे उसळ्या मारणारे मन शांत होत जाते. विश्वाला क्षणात प्रदक्षिणा घालणारे हे चंचल मन स्वामींच्या चरणांशी निश्चित पडते. ह्याचा सोपा अर्थ असा की हे आपल्या मनाला स्वामींच्या चरणांशी अर्पण करायचे आणि निवांत आयुष्य काढायचे. एकदा मन शांत झाले की करीत असलेल्या स्वामींच्या जपाला चंदनगंध सुटतो. जगत असलेल्या आयुष्याला प्रसन्नता लाभते. पृथ्वी जशी सूर्याभोवती एक विशिष्ट वेगाने फिरत राहते तसे आपल्या मनाला स्वामींच्या विश्वव्यापी अस्तित्वाभोवती सतत फिरवत ठेवावे. एक लक्षात ठेवा की सूर्याभोवती फिरणारी पृथ्वी प्रथम स्वतःभोवती फिरते आणि मग ती सूर्याला प्रदक्षिणा घालते. त्याप्रमाणे आपण स्वामींच्या नामाची प्रदक्षिणा स्वतःभोवती घालत मगच त्यांच्या अस्तित्वाला प्रदक्षिणा घालायची असते. विचार समजून घ्या. जोपर्यंत आपण स्वामीच्या जपात स्वतः विरघळत नाही तोपर्यंत स्वामींना प्रदक्षिणा घालणे महाकठीण कर्म आहे. काया वाचा मने हा जप स्वतःच्या रक्तभिसरणात प्रथम मिसळून जावा लागतो. देहभान त्यासाठी संपुष्टात यावे लागते, तरच विश्वव्यापी मनाला काबूत ठेवता येते. मन ताब्यात आले की स्वामींच्या जपाचा सुगंध महामार्ग आपल्यासाठी मोकळा होतो. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, स्वामींचे स्मरण आनंदाने तेव्हा मनात घुमते जेव्हा मन स्वामीनामाव्यतिरिक्त कुठेही हुंदडत नाही. ह्या चित्ताला स्वामींपाशी रेंगाळण्याची एकदा का सवय झाली की आयुष्यातले सर्व प्रश्न सुटतात. एवढे लक्षात घ्या म्हणजे झाले. स्वामींच्या नामाचा अखंड जप हा मानवी मनाला मिळालेला फार मोठा विरंगुळा आहे, शाश्वत वर आहे, तो अनुभवा.